साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला भारम रोडवर डोंगरगावजवळ बस व ट्रॅक्टरमध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन यात 5 ते 6 जण जखमी झाल्याची घटना घडली असून स्थानिक नागरिकांनी त्वरित जखमींना बाहेर काढत रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात उपचाराकरता पाठवले आहे. या अपघातामध्ये ट्रॅक्टरमधील 3 जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराकरता दाखल केले आहे. तर बसमधील 3 प्रवासी देखील किरकोळ जखमी झाले आहे.
आज डोंगरगाव येथे बस आणि ट्रॅक्टर याचा अपघात झालेला आहे. ट्रॅक्टर हा भारमकडून तळवाड्याकडे येत होता आणि बस येवल्याहून भारमकडे जात होती. ट्रॅक्टरची चूक नसतानाही बसवाल्याला टर्नवर बस कंट्रोल न झाल्यामुळं ट्रॅक्टरचा अपघात झालेला आहे आणि ट्रॅक्टरवर तीन लोकांना मार लागलेला आहे. तिचा येवला येथे काकड सरांकडे ते ॲडमिट आहे.